नमस्कार. अश्विन खूपच चिडलेला असतो. जेव्हा अश्विनला कळतं की सायली रविराज आणि प्रतिमाची मुलगी आहे, तेव्हा मात्र अश्विन सायलीवर धावून जातो आणि म्हणतो, लाज नाही वाटत हे सर्व असं बोलताना? अगं का खोटारडेपणा करतेस? खोटारडेपणा करून काय मिळणार आहे? आधीच माझ्या बायकोविरोधात चुकीची माहिती दिलीस आणि तिला जेलमध्ये टाकलंस आणि आता तिचे आईवडीलच हिरावून घेतेस. अगं लाज कशी वाटत नाही तुला लाज? एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी अहो तुम्ही काय बोलताय? अहो मी का वागेन असं? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, गप्प बस. अगं माझ्या बायकोचं सगळं काही हिरावून घेण्याचा प्रयत्न करतेस ना, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, मी माझ्या बायकोचं काहीही तुला हिरावून घेऊ देणार नाही. खरं सांगायचं तर सायली एक नंबरची खोटारडी निर्लज्ज मुलगी आहेस. तेव्हा प्रतिमा आत्या अश्विनचं सटासट थोबाड फोडत बोलते, अश्विन तोंडाला आवर घाल, माझ्या मुलीबद्दल बोलताना नीट बोलायचं. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलीबद्दल हे सर्व असं बोलायची? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, काय चुकीचं बोललो आत्या मी? काय चुकीचं बोललो? जे काही बोललो ते तुझ्या समोर बोललो आणि मला तर या गोष्टीचं अजिबात वाईट वाटत नाही. आत्या, आत्या प्लीज जरा विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतिमा आत्या बोलते, बस झालं अश्विन, मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा लगेच अश्विन मोठ्यानी बोलतो, बस आत्या, खरं सांगायचं तर तुम्ही तुमच्या आयुष्यातून तन्वीला कायमचा हद्दपार केलं का? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, जी मुलगी आमची नाहीच, ज्या मुलीवरती आमचा विश्वास नाही त्या मुलीला हद्दपार करण्याचा प्रश्नच काय उद्भवतो? खरं सांगायचं तर आता या मुलीशी कोणता संबंध ठेवायचा नाही आहे. ही मुलगी एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. आणि आता तर या मुलीला कायमचं आयुष्यातून बाहेर काढून टाकायचं आहे. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, अश्विन तोंडावर. अश्विन तू कोणाला जाब विचारतोयस? रविराज सर आणि प्रतिमा आत्याला? सिनियरला जाब विचारण्याआधी स्वतःच्या बायकोकडे बघ जाऊन. अरे तिला विचार, ती किती लालची आहे. पैशापोटी तिने हे सर्व कारस्थानं केली. सायलीचं आयुष्य तिने स्वतःचं आयुष्य म्हणून जगली. सायलीच्या आई वडिलांना तिने हिरावून घेतलं नाही की सायलीनी. आवाजाला तुझ्या थोडासा लगाम घाल. तेव्हा मात्र मोठ्यानी अश्विन बोलतो, वा, म्हणजे आता सगळं काही तुमच्या म्हणण्यानुसार होणार तर? आता तुम्हाला जसं पाहिजे तसं वागणार तर? पण तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी सुद्धा मी माझ्या आयुष्यातील माझ्या तन्वीची जागा कोणालाही देणार नाही.
तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा माझी तन्वी माझीच राहणार, तिला मी कधीच माझ्या मनातून खाली उतरू देणार नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, बस करा अश्विन भाऊजी, बस करा. येता जाता तन्वी तन्वी करत असता, पण तिचं नाव खरं प्रिया आहे आणि जर का तन्वी बोलत असाल तर तन्वी नाव हे माझं आहे, हे तुम्ही विसरू नका. आता यापुढे लक्षात ठेवायचं, मीच तन्वी रविराज किल्लेदार आहे, म्हणजेच रविराज सर आणि प्रतिमा त्यांची मुलगी. आणि जर का तुम्ही या भाषेत जर का बोलण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरी सुद्धा माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसेल. अहो तुमच्या त्या निर्लज्ज बायकोसाठी तुम्ही इथे येऊन भांडताय. तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन ओरडतो आणि तो सायलीवर हात उचलायला जाणार, तेवढ्यात अर्जुन अश्विनचा हात धरतो आणि जोरात पिरगळत म्हणतो, लाज नाही वाटत मोठ्या वहिनीवरती हात उचलताना? अश्विन तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात. तुम्ही माझ्या या गोष्टीचा गैरफायदा घेता आणि त्या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विनला खूप राग आल्यामुळे अश्विन मोठ्याने बोलतो, सोडणार नाही एकेकाला. त्यावेळेला सायली बोलते, अश्विन भाऊजी प्लीज असा डोक्यात राग घालून घेऊ नका. अश्विन भाऊजी जरासा जरासा तरी विचार करा की खरोखर मी या गोष्टीसाठी जरा तरी सहमत आहे का? अश्विन भाऊजी जरा विचार करा, अश्विन भाऊजी तुम्ही कसं वागताय ते. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. खरं सांगायचं तर तुम्हाला फक्त आणि फक्त या सायलीवरती विश्वास ठेवायचा आहे ना, ठेवा, माझी काहीच हरकत नाही. पण मी मात्र कायमचा सायलीला माझ्या आयुष्यातून दूर केलंय. सायली तुमच्यासाठी या घरातली सून असेल, पण माझ्यासाठी ती फक्त आणि फक्त या घरातली एक पाहुणी आहे. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी रविराज सर बोलतात, अश्विन तोंडाला आवर घाल, जे काही बोलतोयस ना ते विचार करून बोल. सायली या घरची मोठी सून आहे आणि तिच्याबद्दल असं बोललेलं मला सहन होणार नाही. तेव्हा पूर्णाजी बोलते, अश्विन आत्ताच्या आता तू सायलीची माफी माग. जर का तू सायलीची माफी मागितली नाहीस तर बघ. तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. आता प्लीज हा विषय इथल्या इथे थांबू दे, कारण या विषयावर बोलण्यात काहीच अर्थ नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं. आता या विषयावर वाद घालण्यापेक्षा हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा. तेव्हा मात्र रविराज सर खूपच चिडलेले असतात. रविराज सर मोठ्याने बोलतात, खरं सांगायचं अश्विन तर तुला समजायला पाहिजे तुम्ही कसं वागताय ते.
पण तुम्हाला मात्र मी अजिबात माफ करणार नाही. तेव्हा मात्र रविराज सरांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्जुन अश्विनला बोलतो, कुणासाठी एवढा घरात वाद घालतोयस? त्या नालायक मूर्ख मुलीसाठी? अरे ती मुलगी कशी आहे तुला माहिती तरी आहे का? अरे जरा विचार कर अश्विन, अरे आम्ही का मुद्दामून असा खोडा घालू? अश्विन तू काय वागतोयस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, पुरे, आता विषय इथल्या इथे थांबला पाहिजे, कारण विषय जर का इथल्या इथे थांबला नाही तर मात्र मी कोणालाही माफ करणार नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र रविराज सर खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, अश्विन अरे सायलीची माफी माग बाळा, तुला एक ना एक दिवस पश्चाताप होईलच. अरे ती तन्वी एक नंबरची खोटारडी आहे, खरं तर ती तन्वी नाही तर प्रियाच आहे. खरं सांगायचं तर तिची लायकीच नाहीये तुझ्यासोबत राहण्याची. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे प्रतिमा आत्या, मला तुझा अपमान करायचा नाही. प्रतिमा आत्या एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुझ्यावरती कधीच चिडणार नाही. तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, खरं सांगू का, मला आता या विषयावर वाद करायचा नाही, प्लीज लवकरात लवकर हे सर्व थांबवा. जर का हे सर्व थांबवलं नाही तर काय होईल मलाच कळत नाही. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, अर्जुन, पूर्णा आई, आता हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा, कारण उगाचच या विषयावरती बोलण्यापेक्षा जर का हा विषय इथल्या इथे स्टॉप झाला तर खरंच बरं होईल. तेव्हा मात्र सगळेजण चकित पडलेले असतात, त्यांना काय करावं तेच कळत नसतं. त्यावेळेला मोठ्यानी पूर्णाजी बोलते, आता सर्वच संपलं, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा आहे. आता एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी अश्विनला याची अक्कल शिकवलीच पाहिजे, कारण तो जे काही वागतोय ते चुकीचं वागतोय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विनला सुभेदारांनी धडा शिकवला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.